स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर लवकरच गणपती बाप्पांचं होणार आहे आगमन, तर त्याच्या त्यांच्यासाठी आपण बनवणार आहेत मोदक. ठीक आहे, ते पण एकदम असे माव्याचे मोदक करणार आहे. तर मावा आपण घरीच करणार आहे. एक कप दूध आणि एक कप मिल्क पावडरपासून आपण करणार आहे मोदक. ठीक आहे, तर रेसिपी पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले रेडी झालेले आहेत एक कप दुधापासून एवढे मोठ्या साईजमध्ये मोदक. तर त्याच्यासाठी इथं घेतलेली आहे मी मिल्क पावडर एव्हरीडेची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे एक कप दूध. ठीक आहे, तर वजनाने घेतलं तर दोनशे ग्रॅम बसणार आहे मिल्क पावडर आणि ह्याच्यामध्ये दोनशे एम एल परफेक्ट बसतं. तर दोनशे एम एल दूध आणि दोनशे ग्रॅम मिल्क पावडर. ठीक आहे, तर एक कप दूध आणि एक कप मिल्क पावडर, त्याच्यामध्ये आपण करणार आहे दोन चमचे रवा ॲड करणार आहे. ठीक आहे, आणि एक टेबलस्पून तूप. ठीक आहे, हे सर्व मिक्स करायचं, पण खाली गॅस चालू नाही करायचा. तर याच्यामध्ये जेवढ्या गाठी बबल्स तयार होतात ते सगळं मिक्स करायचं आणि नंतर गॅस चालू करायचा आणि एकदम मीडियम लो मीडियम गॅसवरती आपल्याला याचा मावा तयार करायचा आहे. आणि इथं मी बनवत आहे मँगो फ्लेवरचे मोदक. तर ऑप्शनल आहे, नॉर्मली केले तरी चालतील, एकदम मावाची टेस्ट येते खूप छान. ठीक आहे, तर साखर दोन तीन चमचे ॲड करू शकता. ठीक आहे, तर जी मी मिल्क पावडर वापरते तर त्याच्यामध्ये ऑलरेडी साखर असते, तर नाही वापरली तरी चालेल आणि दोन तीन चमचे त्याच्यामध्ये साखर ॲड केली तरी चालेल. ठीक आहे, कारण त्या मिल्क पावडरमध्ये ऑलरेडी साखर ॲड असते, त्याच्यामुळे साखर टाकायची गरज नाही. आणि एक टेबलस्पून आपण घेतलेला आहे तूप. ठीक आहे, तर तुपाने काय होतं, एक अजिबात चिकटपणा चिवटपणा येत नाही, आपल्या त्या पॅनला कुठेही स्टिक होत नाही. जर नॉनस्टिक पॅन असेल तर नॉनस्टिक घ्या, नाहीतर मग हेवी जाड कढई असते ॲल्युमिनियमची, त्याच्यामध्ये घेतलं तरी चालेल. ठीक आहे, तर आपल्याला हा पूर्ण डो तयार होईपर्यंत एकदम लो गॅसवरती सर्व मिक्स करायचं आहे, कुठेही त्याला गाठी येऊ द्यायच्या नाहीत, एकदम असा व्यवस्थित असा डो तयार करायचा आहे. ठीक आहे, हात थोडासा दुखून येतो, तर असा बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे आणि तरी पण खाली गॅस चालूच ठेवायचा आहे. लो गॅसवरती आपल्याला पूर्ण प्रोसेस करायची आहे. ओके, तर हे अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. असा एकजीवसारखा त्याचा झाला पाहिजे, असा गोळा त्याचा चमकला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला त्याचा मावा तयार करायचा आहे. आणि माव्याचे आपण याच्यापासून आपण गुलाबजाम पण करू शकतो. ठीक आहे, फक्त साखर ॲड करायची नाही.
ठीक आहे, अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा. असं आपला तयार झाला ना की सगळं त्याच्यानंतर एक जीव करून घ्यायचा, थोडंसं थंड होऊ द्यायचं, हाताने करायचं नाही तर असं स्पॅच्युला असेल तर त्याने एकदम परफेक्ट एक एकसारखं जी मोदकला शाईन असते ना ती शाईन अशा प्रकारे येते. तर त्याच्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर सगळा डो एकसारखा दिसला पाहिजे, कुठेही त्याला रिंकल्स वगैरे नाही आली पाहिजे. त्याच्यासाठी हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद ठेवायचा ज्यावेळेस आपण हे करतो आणि त्यावेळेस थंड पण होतं ते. त्याच्यानंतर काय करायचं, मोदकचा जो मोल्ड असतो ना तो मोल्ड घ्यायचा आणि त्याला थोडंसं तूप लावायचं. ठीक आहे, दोन्ही साईडला थोडं थोडं टाकायचं, अशा प्रकारे प्रेस करायचं. ठीक आहे, प्रेस केल्याच्यानंतर जो त्याचा शाईन आणि लुक येतो ना खूप छान येतो. थोडंसं प्रेस करायचं हलकंसं आणि नंतर एक्स्ट्राचा जो आपला मोदकाचा जो मावा आहे तो साईडला काढून घ्यायचा. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि आता पाहू शकता किती आपला सुपर एकदम जो आपल्या मोल्डचा कलर आहे तोच मोदकाचा कलर आहे. आणि इथं मी मँगो फ्लेवर ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे ऑरेंज कलर आलेला आहे, लाईट ऑरेंज. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण घरी पण करू शकतो. एवढे छान असे मोदक तयार होतात, एकदम बेकरी स्टाईल किंवा आपण स्वीट होममधून जे आणतो ना ते मोदक आपण घरी पण करू शकतो. एकदम झटपट अर्ध्या तासामध्ये मोदक आपले तयार होतात. ठीक आहे, आपण कुठे गणपतीला पाया पडायला गेलो तर प्रसादासाठी घेऊन जाऊ शकतो विना मिलावट. ओके, तर असे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. ठीक आहे, आणि असं आपण आतमध्ये प्रेस करून पण करू शकतो, त्याने पण निघतात मोदक चांगले. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले मोदक इथे तयार झालेले आहेत. माझ्याकडे जो मोल्ड आहे तो थोडासा मोठा आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घेऊ शकता आणि याच्यापेक्षा पण छोटा मोल्ड येतो, त्याच्यामध्ये अजून छोटे मोदक बनतात आणि अजून क्वांटिटी वाढते. तरी इथं आपले रेडी झालेले आहेत. मोठे साईजचे मोदक आहेत तरी पण इथं अठरा मोदक झालेले आहेत. ठीक आहे, तर एकवीस मोदक हवा असेल तर अजून थोडीशी क्वांटिटी वाढवू शकता किंवा छोटा मोल्ड घेऊ शकता. तर अशा प्रकारे पहिला नैवेद्य आपण दाखवलेला आहे गणपती बाप्पांना आणि त्याच्यानंतर टेस्ट केलेला आहे, पण एवढा छान झालेला आहे तर नक्की ट्राय करा. प्युअर माव्याची टेस्ट येते जसं आपण स्वीट होममधून आणतो त्या प्रकारे. ठीक आहे, तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की रेसिपी ट्राय करा. ठीक आहे, तर प्रसादासाठी आपण अकरा मोदक जे मोद जो गणपतीच्या मानाचे मोदक असतात अकरा एकवीस त्याच्यामधले आपण अकरा काढून देवासमोर ठेवलेले आहेत. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.